रक्षाबंधनच्या निमित्ताने लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात 2 महिन्याचे 3000 रुपये जमा झालेत. त्यामुळे शहरी आणि ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. ही योजना महिलांना आर्थिक सक्षम बनवण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचे पाऊल ठरत आहे. अनेक महिलांनी या योजनेबद्दल समाधान व्यक्त केले आहे. त्यांच्या मते ही योजना त्यांच्यासाठी एक वरदान ठरली आहे. या योजनेमुळे त्या आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनू शकतात. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टी प्रयत्नांमुळे ही योजना प्रत्यक्षात साकारली आहे.
आनंदाची गोष्ट आहे की कालच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लाडकी बहीण योजनेचा आम्ही शुभारंभ केला.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे. लाडकी बहीण योजना ही महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वावलंबन प्राप्त होत आहे. इतकेच नव्हे तर महिलांचे जीवनमान सुधारण्यासाठी मदत होत आहे. त्यामुळेच गावागावात आणि मनामनात महिलांच्या हृदयात आता देवाभाऊ अशी प्रतिक्रिया उमटत आहे.